रोटरी क्लब ऑफ कराडच्या दृष्टी प्रोजेक्ट अंतर्गत वहागावच्या अण्णाजी पवार विद्यालयातील विद्यार्थ्यांना मोफत चष्म्यांचे वाटप. चष्मे वाटपासाठी मान्यवरांची उपस्थिती. रोटरी क्लब ऑफ कराडच्या दृष्टी प्रोजेक्ट अंतर्गत अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालय वहागाव येथील विद्यार्थ्यांची मोफत नेत्र तपासणी तसेच मोफत चष्म्यांचे वाटप नुकतेच करण्यात आले. रोटरीचे अध्यक्ष बद्रीनाथ धसके, नूतन अध्यक्ष रामभाऊ लाकोळे, सचिव शिवराज माने यांच्यासह भैरवनाथ शिक्षण संस्थेचे सचिव राहुल पवार, विज्ञान शिक्षिका वर्षाताई पाटील यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. रोटरी क्लब ऑफ कराडच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमधील दृष्टीदोष दूर व्हावा व भारताचे भावी आधारस्तंभ डोळ्यांच्या बाबतीत निरोगी राहावे यासाठी हा उपक्रम हाती घेतला असल्याचे बद्रीनाथ धसके यांनी सांगितले. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते मोफत चष्म्यांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन वर्षा झिमरे यांनी केले. संदीप पवार यांनी आभार मानले. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.